मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचं आंदोलन आटोपण्यासाठी सरकारचे जोरदार प्रयत्न सुरू आहे. अंतरवालीमधील जरांगेंचा उपोषणाचा मंडप हटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यानंतर मनोज जरांगे यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. अंतरवालीमध्ये नेमकं काय घडलं होतं पहा या रिपोर्टमध्ये.
अंतरवालीत मनोज जरांगेंचा मंडप हटवण्याचा प्रयत्न, आरक्षण दिले, आंदोलनाची गरज नाही, शिंदेंचा दावा. जरांगेंच्या आक्रमक पवित्र्यानंतर अधिकाऱ्यांचा काढता पाय.
तुम्ही मंडप काढणार म्हणजे काय, मराठीवर अन्याय करायला लागले का तुम्ही? तुम्ही कसा मंडप काढता ते बघतो.
अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांच्या उपोषणस्थळी मंडप काढण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. आंदोलनस्थळी असलेला मंडप हटवण्यासाठी पोलिसांचं पथक दाखल झाल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. सरकार दादागिरी करतंय का असा सवाल करत जरांगेंनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. त्याचबरोबर ते उपचार सोडून संभाजीनगरच्या रुग्णालयातून अंतरवालीकडे रवाना झाले होते.
तुम्ही कसं काय आमचं आंदोलन आमरण उपोषण कायदेशीर हक्काचं असल्याने उठू शकता? कसं उठू शकता? तुम्ही मंडप मोडायला लागले म्हणजे काय? ही कोणती दादागिरी? असं देशात झालंय का कधी? आम्हाला आमरण उपोषण करणार, आमचे मंडप आंतरवालीचे काढून टाकणार तुम्ही म्हणजे काय? तुम्ही मराठ्याला चेंगरायला निघाले काय? कसं काय करायला तुम्ही तिथं? गृहमंत्री कसं काय आदेश देतो असे? जे लोकांचं होईल ते माझं होईल. कर तुला अटक करायचं, कोणत्या जेलला टाकायचं टाक म्हणा त्या गृहमंत्र्याला. मंडपला हात लावून देत नाही मी तिथल्या आमरण उपोषणाचा, नाही हात लावून द्या. तो आंतरवालीचा मंडप म्हणजे मराठ्यांची अस्मिता आहे महाराष्ट्रातल्या, ती अस्मिता आमची. मंडप उचलिता, व्यासपीठ उचलिता, छत्रपतींचा पुतळा त्याच्यावरती उचलता, लावा हात तुम्ही त्याला. मराठ्याच्या अस्मितेला हात घालणार तुम्ही, मराठी घरात बसणार. मला जर तुम्ही अटक केलं ना, या राज्यात भूक हडताल होणारे करोडो लोक मराठी. जसा सरकेला कापूस फुटतो ना, तुम्हाला रस्त्या रस्त्यावर वावरा वावरात नुसते मराठीच दिसणार आहेत आमरण उपोषणाला बसलेले. बघा, भूक हडताल देशात जगात झाली नसेल.
मनोज जरांगेंच्या आक्रमक पवित्र्यानंतर अधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला, पण जरांगेंचं आंदोलन आटोपण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू झाल्याचं निश्चित झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आरक्षण दिलंय, त्यामुळे आंदोलन करण्याची गरज नाही अशी स्पष्ट भूमिका जाहीर केली.
आंदोलनकर्त्यांनी हे आंदोलन कशासाठी केलं होतं? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. ते तर सरकारने दिलेलं आहे. सरकार प्रत्येक गोष्ट जी आहे ते करते आहे आणि मला वाटतं आता हे आंदोलन करण्याची आवश्यकता कुणालाही नाही, अशा प्रकारचं काम राज्य सरकारने केलेलं आहे.
अंतरवालीतील दगडफेक प्रकरणी SITची स्थापना करण्यात आली. मनोज जरांगे आणि शरद पवारांचा थेट संबंध असल्याचा आरोपही सत्ताधारी करतायत. मनोज जरांगेंचेच सहकारी अजय बारसकर आणि संगीता वानखेडे विरोधात आहेत. मनोज जरांगेंना कुणाचा आर्थिक पाठबळ आहे यावरूनही जरांगेंवर निशाणा साधला जातोय.
राज्यात मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. शासन निर्णयासह राजपत्र जारी करण्यात आलंय. 26 फेब्रुवारीपासून राज्यात आरक्षण लागू झालंय. त्यामुळे आता मराठा समाज नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.